अकोल्यात पावसाने दमदार हजेरी लावली असून पुढील काही तासात अतिवृष्टीची शक्यता आहे. दरम्यान पूर्णा नदीतील जलपातळी वाढल्यास विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. अकोल्यात अखेर पावसाने दमदार हजेरी लावली आहे. शहरासह ग्रामीण भागात जवळपास 15 ते 20 मिनिट जोरदार पावसाने सर्वत्र ओलावा निर्माण केला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यासह पश्चिम विदर्भातील काही भागात पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील पूर्णा मध्यम प्रकल्पात झालेल्या पावसामुळे जलसाठ्यात वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. परिणामी पुढील 48 तासात पूर्णा नदीच्या पात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येऊ शकतो. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील नदीकाठाच्या गावांना प्रशासनाने अलर्ट जारी केला असून विशेषतः पाणी पात्राजवळील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाणी सोडण्यात आल्यास खालील गावांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे स्थानिक यंत्रणांनीही तयारीत राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पावसामुळे जिथे एकीकडे शेतीसाठी आधार मिळतोय, तिथेच दुसरीकडे नदीकाठच्या गावांवर नवसंकेत संकटांचे सावट आहे. त्यामुळे नागरिकांनी अफवांपासून दूर राहून अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.